गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालयाला मिळालेल्या सलग सात पुरस्कारांमुळे या रुग्णालयाच्या दर्जेदार उपचार सेवेवर शिक्कामोर्तब झालंय. याबद्दल शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या उपजिल्हा वसाहत रुग्णालयानं गेल्या काही वर्षांमध्ये स्वच्छता, रुग्णसेवा यासह अनेक विभागात सलग सात पुरस्कार मिळवलेत. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर यांनी विशेष परिश्रम आणि नियोजन करून या रुग्णालयाचा दर्जा उंचावलाय. त्याची दखल घेऊन ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कायाकल्प या शासनाच्या संस्थेनं रुग्णसेवा आणि स्वच्छता पाहून गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालयाला सलग सात वेळा उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवलंय. वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर दिलीप वाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणा दाखवत उत्तम सेवा दिल्यामुळं रुग्णालय दर्जेदार बनलं असून या कामगिरीबद्दल पक्षाच्या वतीनं सत्कार करत असल्याचं शिवसेना उपजिल्हाप्रमुख समन्वयक विक्रम चौगुले यांनी सांगितलं. जितेंद्र कुबडे, वीरेंद्र भोपळे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी डॉक्टर महेश पाटील, डॉक्टर महेंद्र फाळके, सचिन नागटिळक, विराग करी, महेश खांडेकर, दत्ता फराकटे, बाळासाहेब नलावडे, संजय काळुगडे, शिवाजी लोहार, विनोद रोहिडा यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.